ये देश का सबसे बड़ा कंटेनर पोर्ट होगा।
10 लाख लोकांना रोजगाराची निर्मिती या एकट्या पोर्टमुळे होणार आहे.
मित्रांनो, आज आपण पालघरमध्ये होणाऱ्या वाढवण पोर्टबद्दल बोलणार आहोत. वाढवण डीप वॉटर पोर्ट हा फक्त एक प्रकल्प नाही, तर सागरी व्यापाराला एक नवीन दिशा देणारा गेम चेंजर ठरणार आहे. महाराष्ट्रामधल्या पालघर जिल्ह्यात मुंबईपासून जवळपास 150 किलोमीटर अंतरावर हा मेगा प्रोजेक्ट उभारण्यात येत आहे. हा प्रकल्प भारताच्या जागतिक कनेक्टिव्हिटीला बळकटी देत भारताला एक लॉजिस्टिक पॉवर हाऊस बनवेल. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया vadhavan port कसं बांधलं जात आहे आणि त्याचे महाराष्ट्राला आणि देशाला काय फायदे होतील. भारताचा व्यापार मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने सध्याची बंदरं जसं की जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आणि मुंबई पोर्ट यांच्यावर प्रचंड दबाव येत आहे. vadhavan port या दबावाला कमी करेल आणि मोठ्या प्रमाणावर माल वाहतूक आणि कंटेनर वाहतुकीचे काम हाती घेईल. जवळपास 9 अब्ज डॉलर्स म्हणजे 76,000 कोटी रुपये खर्चाने उभारले जाणारे हे पोर्ट अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असेल. जगातील सर्वात मोठ्या कंटेनर जहाजांना हाताळण्याची क्षमता हे पोर्ट भारताच्या सागरी व्यापाराला क्रांतिकारी ठरेल. मोठ्या डीप वॉटर बर्थमुळे हे पोर्ट जगातील आधुनिक बंदरांमध्ये गणले जाईल. वाढवण पोर्टचे स्थान हे खूप महत्त्वाचे आहे. हे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर असून जागतिक शिपिंग मार्गासाठी थेट प्रवेश देते. हे port International North South Transport Corridor INSTCचा भाग आहे, ज्यामुळे भारताला युरोप, मध्य आशिया आणि रशियाशी जोडता येईल. यामुळे भारत आणि जागतिक बाजारपेठेंमधील वाहतुकीचा वेळ कमी होईल आणि लॉजिस्टिक खर्चामध्ये सुद्धा मोठी बचत होईल. vadhavan port हे सागरमाला प्रकल्पाचा एक भाग आहे. हे पोर्ट कंटेनर्स, बल्क कमोडिटीज आणि लिक्विड कार्गो अशा वेगवेगळ्या प्रकल्पाच्या मालांसाठी तयार करण्यात येत आहे. यामुळे हे पोर्ट एक बहुपर्यायी केंद्र बनेल. वाढवण पोर्टच्या उभारणीसाठी भारताला जागतिक व्यापारामध्ये मजबूत स्थान मिळेल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला नवीन गती मिळेल. vadhavan port आधुनिक सोयींनी सज्ज असेल. इथे खास कंटेनर टर्मिनल्स, यंत्रांच्या साहाय्याने मालवाहतूक करणाऱ्या प्रणाली आणि जागतिक दर्जाच्या लॉजिस्टिक सुविधा असतील. या पोर्टमुळे भारताच्या आयात निर्यातीच्या गरजा पूर्ण होतील आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना मिळेल. यामुळे भारत जागतिक सागरी व्यापारामध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल. या पोर्टचं बांधकाम खूप मोठं आहे. यामध्ये जमीन तयार करणं, समुद्राची खोली वाढवणं आणि अत्याधुनिक सोयी उभ्या करणं समाविष्ट आहे. हा प्रकल्प जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टच्या मार्गदर्शनाखाली तयार होतो आहे, ज्यामध्ये सरकारी आणि खाजगी दोन्ही क्षेत्रांचा मोठा वाटा आहे. या पोर्टमुळे दरवर्षी 298 दशलक्ष मेट्रिक टन माल वाहून नेण्याची क्षमता असेल, जी सध्या असलेल्या मोठ्या बंदरांच्या क्षमतेपेक्षा जवळपास दुप्पट आहे. मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी व्हिडिओला एक लाईक द्या. या पोर्टचं बांधकाम इंजिनिअरिंगचं एक उत्तम उदाहरण आहे. समुद्रात 20 मीटर खोल काम केलं जात आहे, ज्यामुळे मोठ्या जहाजांना ULCV म्हणजे अल्ट्रा लार्ज कंटेनर वेसल्स थांबता येतील. अशी जहाजं अनेक बंदरांवर थांबू शकत नाहीत. त्यामुळे vadhavan port भारताच्या पायाभूत सुविधांमध्ये मोठी भर ठरेल.
या प्रकल्पामध्ये मजबूत आणि टिकाऊ साहित्य वापरलं जात आहे, जसं की गंजरोधक स्टील आणि मजबूत कॉन्क्रीट, ज्यामुळे हे पोर्ट वादळ, पाऊस आणि खाऱ्या पाण्याच्या परिणामांना तोंड देऊ शकेल. या प्रकल्पाचा आणखी एक खास मुद्दा म्हणजे पर्यावरणाचा विचार. डहाणूच्या किनाऱ्यावर बांधकाम होत असल्याने तिथल्या मँग्रोव्ह जंगलाचं संरक्षण केलं जात आहे. जंगलं स्थलांतरित करून ती वाचवली जातील. शिवाय ऊर्जा, पाणी बचत आणि इतर पर्यावरणपूरक पद्धती वापरून पोर्ट तयार होतोय, ज्यामुळे त्याचा पर्यावरणावर कमी परिणाम होईल असं बोललं जात आहे. पण स्थानिक लोकांकडून या पोर्टला विरोध होतो आहे. हा प्रकल्प स्थानिक मच्छीमार, डायमेकर आणि पिढ्यानपिढ्या तिथे राहणाऱ्या लोकांच्या उपजीविकेवर परिणाम करणार आहे. बंदरासाठी 5000 एकर समुद्रामध्ये भराव केला जाणार असून 30,000 एकरचे क्षेत्र प्रतिबंधित करण्यात येईल, ज्यामुळे मच्छीमारांच्या मासेमारीच्या क्षेत्रावर मर्यादा येतील. याबद्दल तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा. या मुद्द्यावर सेपरेट व्हिडिओ बनवू शकतो. वाढवण पोर्टचं बांधकाम सुरू असताना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होत आहेत. बांधकामाच्या फेजमध्येच हजारो लोकांना नोकऱ्या मिळाल्या आहेत, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे. पोर्ट पूर्ण झाल्यावर आणखी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. या पोर्टमध्ये लॉजिस्टिक, कस्टम्स ऑपरेशन आणि सप्लाय चेन मॅनेजमेंट यासारख्या क्षेत्रांमध्ये कुशल कामगारांची आवश्यकता असेल, ज्यामुळे प्रादेशिक अर्थव्यवस्था आणखी मजबूत होईल. वाढवण पोर्टचं आर्थिक महत्त्व फक्त नोकऱ्या निर्माण करण्यामध्ये नाही, तर भारताच्या व्यापार पायाभूत सुविधांमध्ये मोठा वाटा उचलण्यात आहे. मुंबई आणि JNPT सारख्या बंदरांवरील ताण कमी करून vadhavan port भारताच्या व्यापार क्षमतेमध्ये वाढ करेल. यामुळे भारताच्या वाढत्या अर्थव्यवस्थेसाठी आवश्यक लॉजिस्टिक बॅकबोन मिळेल. या सुधारित सुविधांमुळे भारताच्या एक्सपोर्ट सेक्टरला सुद्धा मोठी चालना मिळेल. कमी shipping cost, fast transit time आणि सुधारित व्यापार क्षमतामुळे भारतीय प्रॉडक्ट्स आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये अधिक स्पर्धात्मक बनतील. वाढवण पोर्टचं इतर भागाशी मजबूत कनेक्टिव्हिटी याला अधिक महत्त्वपूर्ण बनवतं. पोर्टला मोठ्या प्रमाणावर रोड आणि रेल नेटवर्कशी जोडण्यात येणार आहे, ज्यामुळे माल सहजपणे पोर्टपर्यंत किंवा पोर्टहून अन्यत्र पोहोचवता येईल. समुद्र, जमीन आणि रेल यांचं इंटिग्रेशन सोपं करेल आणि सप्लाय चेन अधिक कार्यक्षम बनवेल. ट्रान्झिट टाईम कमी होऊन ट्रान्सपोर्ट खर्चामध्ये सुद्धा बचत होईल. भारताच्या मॅरीटाईम ट्रेड नेटवर्कमध्ये vadhavan port महत्त्वाची भूमिका बजावणार असलं तर या प्रकल्पाला काही अडचणी आल्या आहेत. लँड ॲक्विजिशन, पर्यावरणीय चिंता आणि फंडिंग यासारख्या मुद्द्यांमुळे प्रकल्पाला अडथळे आले. पालघर जिल्ह्यातील मोठ्या मच्छीमार समुदायाला हा पोर्ट त्यांच्या उपजीविकेवर कसा परिणाम करेल याबद्दल चिंता आहे. स्थानिक जैवविविधतेवर होणाऱ्या परिणामांबद्दलही काही पर्यावरणप्रेमींनी आवाज उठवला आहे. या मुद्द्यावर काम करताना डेव्हलपर्सने कम्युनिटी एंगेजमेंट आणि एन्व्हायरमेंटल मिटिगेशन एफर्ट्स घेऊन हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. या सगळ्या अडचणी असूनही वाढवण पोर्टला भारतीय सरकारकडून मोठा पाठिंबा मिळाला आहे. सरकारच्या मते हा पोर्ट देशाच्या आर्थिक विकासासाठी आणि सागरी व्यापाराच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. भारतीय सरकारचा सागरमाला प्रोजेक्ट, जो देशातील पोर्ट्सचे आधुनिकीकरण आणि लॉजिस्टिक सेक्टर सुधारण्याचा प्रयत्न करतो, तो वाढवण पोर्टच्या उद्दिष्टांशी जुळतो. सरकारचं उद्दिष्ट लॉजिस्टिक कॉस्ट कमी करणं, पोर्टची कार्यक्षमता वाढवणं आणि जागतिक व्यापारामध्ये भारताचा वाटा वाढवणं आहे. vadhavan port प्रादेशिक राजकारणामध्ये सुद्धा महत्त्वाचा आहे. चीनचा बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह शेजारील देशांमध्ये जसं की पाकिस्तान आणि श्रीलंका मोठ्या प्रमाणावर प्रगती करत आहे. त्यामुळे भारताला भारतीय महासागर क्षेत्रामध्ये आपलं बळकट स्थान कायम ठेवायचं आहे.
vadhavan port भारताच्या सागरी स्थितीला बळकट करत चीनच्या वाढत्या प्रभावाला तोलून धरण्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. हा पोर्ट भारताच्या इंडो पॅसिफिक क्षेत्राशी जोडणी करण्याचा प्रयत्नांचा एक भाग आहे, ज्यामुळे जागतिक व्यापार आणि राजकारणामध्ये भारताचं वर्चस्व कायम राहील. vadhavan port पूर्णत्वाच्या जवळ पोहोचत असताना हे भारताच्या लॉजिस्टिक आणि व्यापार पायाभूत सुविधांमध्ये क्रांतिकारी बदल घडवून आणणार आहे. अत्याधुनिक सुविधा आणि प्रचंड क्षमता यामुळे हे जगातील एक महत्त्वाचं पोर्ट ठरेल. जरी काही अडथळे असले तरी vadhavan port यशस्वीरित्या पूर्ण झाला तर भारत जागतिक व्यापार नेत्यांच्या भूमिकेमध्ये अधिक मजबूत होईल. हा प्रकल्प भारताच्या आर्थिक विकासामध्ये आणि सागरी व्यापाराच्या भविष्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल. थोडक्यात सांगायचं तर वाढवण डीप वॉटर पोर्ट हा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे, जो भारताच्या आर्थिक आणि व्यापाराच्या स्वरूपामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणेल. या पोर्टचं मोठं प्रमाण, अत्याधुनिक पायाभूत सुविधा यामुळे हे जागतिक सप्लाय चेनमध्ये भारताचं स्थान अधिक मजबूत करेल. vadhavan port पूर्ण होत असताना त्याचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर आणि जागतिक व्यापाराच्या भविष्यावर दूरगामी परिणाम होणार आहे. vadhavan port हे भारताच्या सागरी पायाभूत सुविधांचं केंद्रबिंदू बनत असल्याने देश जागतिक लॉजिस्टिक नेटवर्कमध्ये एक बलाढ्य ताकद होण्यासाठी सज्ज आहे. मित्रांनो, तुम्ही कधी ड्राय पोर्टबद्दल ऐकलंय का? अगदी सोपं सांगायचं तर ड्राय पोर्ट म्हणजे समुद्र किनाऱ्यावरील पोर्टचं एक एक्सटेन्शन, पण ते इनलँड म्हणजेच अंतर्गत भागाशी समुद्रापासून बरंच लांब असतं. हे पोर्ट रेल्वे मार्गाने किंवा रोडने मुख्य पोर्टशी जोडलेलं असतं आणि मालवाहतूक सोपी, जलद आणि कार्यक्षम बनवतं. भारतामध्ये सध्या अशा ड्राय पोर्टचा मोठ्या प्रमाणावर विकास होतो आहे. त्यातलाच एक प्रकल्प म्हणजे वर्धा ड्राय पोर्ट. मित्रांनो, वर्धा ड्राय पोर्ट हा महाराष्ट्राच्या व्यापाराला बदलणार आहे. वर्धा ड्राय पोर्ट या विषयावर चॅनलवरती आधीच एक व्हिडिओ अपलोड केला आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. वाधवान पोर्टची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा.